की जय म्हणून आज सुरुवात करूया.
हा.
पंखा बंद झाला नाही अजून. तर सुरुवात असा होता की आता सोफ्याची गाडी जो आज तुम्ही व्हिडिओ बघितला असाल सकाळी, ती गाडी आता उतरून झालेली आहे.
हम्म.
जे आज गाडी येणार ते आम्ही व्हिडिओ कालच बनवलोय. पण मुद्दा असा आहे आता इथं की आता विषय आहे सर्जाच्या सासूची वास्तुक शांती.
बरोबर आहे.
आहे आहे.
हा.
आहे ना वास्तुक शांतीला तुला बोलवलंय का नाही?
हाय.
जावायला बोलवलं मग तुला तुला बोलवतात काय?
तुला वास्तुक शांतीला बोलवलंय का नाही?
बोलवले की.
काय म्हणून बोललं? तुला आमंत्रण कसं आलं जरा सांग.
हा,
जरा व्यवस्थित अँगल धरतो. हा, तुला आमंत्रण कसं आलंय?
आग्राच.
कशाचं?
आग्रा.
आग्रा.
आग्रा म्हणजे
आग्रा आग्र्याला जायचं
आग्र्याच.
दिल दिल्लीतल्या आग्र्याचं?
मला. हा.
हा, दिल्लीतल्या आग्र्याचं.
आग्र्याचं मला आमंत्रण आलंय मला.
हा, काय काय म्हणून आमंत्रण आलं?
जावाई सर्जेराव जावाई तुम्ही.
हा, सर्जेराव जावाई, बोनशा जावाई. हा
हा.
काय जावाई मग तुम्ही
हा
वास्तुक शांतीला आहे.
वास्तू साहित्य एकोणतीस तारखेला, एकोणतीस तीस तारखेला दोन दिवस वास्तू काय तुम्ही चार दिवस राहिले या.
हा.
हा,
मी म्हणलं मालक आमच्या अटॅकडे होईल, अटॅक येईल मालकाला आमच्या म्हणले.
काय होईल? हा
मग मी म्हटलं दोन दिवस सुट्टी मागितली फक्त म्हटलं अठ्ठावीस एकोणतीसला आणि तीस तारखेला.
बर, मिळणार नाही
मग हा
मिळणार नाही. हा.
सुट्टी, मिळणार नाही.
हा
आम्ही सुट्टी देत नाही.
नाही.
हा
तू काय सासूच्या मिंद्यात आहेस का?
बर,
तू सासूच्या मिंद्यात आहेस का?
तू कसं गेलतास सासूच्या याला वास्तूला?
मी मी गेलो, जेवलो आणि आलो दहा मिनिटात.
दहा मिनिटं देतोस
ह्याचं जायलाच वेळ लागतोय, लांब आहे रे.
मलाच जायला
अरे गेलो, जेवलो आणि आलो.
सांगतोय.
आणि सोफा बिफा गिफ्ट दिल तुम्ही.
हा,
तू काय देणार गिफ्ट? का हा गिफ्ट
सर्जा बी देणार की.
तो
काय देणार तू?
सर्जा देणार आहे की.
सोफा दिलतास तू आणि
तू गिफ्ट काय देणार
तू दिला होता सोफा, बाबांनी दिलता.
हा, मग काय.
तू दिला मग सांगू नको.
आ, दुकान कुणाचं आहे?
बाबांना दिलं.
दुकान कुणाचं आहे?
आता गिफ्ट? मग तुझी आईच द्यायला की तू कुठे द्या?
मग मी कुठे म्हणले? मी द्यायला म्हटलं, मी म्हटलं द्यायला, मम्मी द्यायला.
जावई कोण?
मी मम्मी
गिफ्ट कोण देणार?
अंगठी कोण घालणार? अंगठी कोण घालणार?
अंगठी कोण घालणार?
अंगठी.
मी
किती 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 भिकार तोट आहे बघा.
होय.
आणि सासूर ह्याचा एवढा जीव आहे.
हा.
आणि हिची सासू बी तिकडं जाताना म्हणजे ह्याला बोलतोय जावा तिकडं, तेव्हा काय करते म्हणजे काय सासू, जावई बापू इकडचं मटण जरा चांगलं नाही, तुमच्याकडचं मटण घेऊन या म्हण.
चांग.
हम्म.
आणि ह्याला सांगते म्हणा आल्यावर पैसे देतो आणि ह्याला काय पैसे देतच नाही म्हणून.
हम्म.
हा,
होय रे सर्जा.
तू सांगितलंय मला पोरा, सासूने एकदाही पैशाचं मट मटणाचं पैसे मला दिले नाही.
मम्मी देते पैसे आणते एवढं काय
मग आणि इथं आम्हाला दे, इथं आम्हाला जेवण करतो, चिकनचं कर.
अरे पण सासूच करते बाई.
चालतंय बाबा. किती खाल्लाय बोंबलं का? चार पाच वेळा खाल्लायच की.
अरे माझं एवढं खाल्लंय सर्जा तू, कमीत कमी पाच सहा हजार कोटीच खाल्लायस तू.
हा
पाच
सहा हजार कोटी.
कोटी यायला मग ह्याचं म्हणजे दुकानाला असते की
हा
म्हटलं.
बोकडाला असते की आणि सांभाळत मेंढ्याचं सांभाळत बसलं असतं की.
बरं, गिफ्टच काय सांगा मालक.
गिफ्ट. हा बघ मी काय म्हणतोय, आपल्या दुकानातलं सोफा देऊया.
हा. हा, बरोबर, द्याव की.
हा,
हा,
हा
दुकानातलं सोफा दे, दुसरं कशाला काय पाहिजे आपल्याला?
बरोबर. मग अं, रमेश
बोल.
बघूया, विचार
यांना
सासू बघायला बा, सासूला व्हॅल्यू तुझी.
विचार विचार करूया, विचार करतो.
हा, काय विचार करणार आहे तू?
आता असला काय विचार करायचा आहे? अंगठी
आणि
आई मम्मीला विचार,
घेणार आहे.
सासूसाठी काय विचार करायचा आहे रे?
मम्मीला विचार, मम्मी करते.
अरे सासू जीव की प्राण.
हा.
मम्मी मम्मी देणार आहे, मम्मी देणार आहे.
अरे सासू तुझी जीव की प्राण आहे तुझा.
गिफ्ट.
धन्य मालक, इष्टीत ती सगळी सासूची येणार यालाच मिळणार.
काय सासूला
एकटा जावाय.
काय सांगालाय?
होय, मग ह्यानं सोफा दिला तर काय अडचण आहे?
ए, एकटा कुठं आहे?
होय, आहे की ती मेवणी लांब आहे रे.
मग
ती ती लय लांब
ए, अजून लांब आहे रे, लांब आहे. तवर गोड बोलून काम घेतोय.
आपल्यात नाही, रक्तात नाही आपल्यात.
आहे.
त्या रक्तात काय नाही.
म्हणून आता मटर घेऊन चाललाय काय?
आपल्या रक्ता रक्तात नाही ते.
मग सारखं मटन मटन का नेतोस?
काढून घेणे हे असलं आपलं प्रकार काय.
सारखं मटन मटन का नेतोस?
आपलं पदार्थ देऊ.
नाही, असं सासूला तू असं काय खुश करणार आहेस?
हा पदर.
आपण काढून घेऊ शकत नाही.
आता ह्यो सासूचं प्लॉट बघायला ह्यो, सासूचं घर बांधायला ह्यो, सासूचं
यो.
पायाभरणे.
घर पायाभरणी ह्यो, पायाभरणीच्या अगोदर कसं बांधायचं कसं
यो.
हा.
ठरवायचं त्याला ह्यो.
यो.
होय, पूजेला पण मीच, होमला पण मीच, पूजेला पण मीच.
मग ती इस्टेट हा आणि मग बाहेरचं कोण नाही.
खरं मला काय म्हणायचं आहे, दर ठरवायला ह्याला नेल्यात, बिल्डिंग बांधायची कशी ठरवायला ह्याला नेल्यात.
होय, मग काय?
तुला काय कळतं त्यातलं?
हा, न कळायला मी हुशार नाही.
हा, गवंडाई दिवसाला मजुरी किती आहे?
हा, तुझ्यापेक्षा हुशार आहे मी. हा, सहाशे रुपये.
सातशे रुपये बर.
सातशे रुपयाला राबतात होय दिवस.
हा, मग कष्टाचं का माहिती आहे?
कोण राबतोय रे सातशे? कोण राबतोय सहाशेला?
हा,
गवंडी येते बाराशेच्या खाली येत नाही कोण गवंडी.
इथनं लावून दिलंस काय गौंडी मग?
नाही, सहाशे सहाशे रुपये पगार आहे दिवसाला त्यांचं.
सासू सासू काय करता तुमची?
काय नाही, निवांत असेल.
एवढी प्रॉपर्टी कशी काय सासूची?
पहिल्यापासूनच आहे.
काय सांगायलाय तू? बी प्रॉपर्टी बघूनच करून घेतलाय सोड.
हम्म.
शंभर टक्के मी सांगतो की इथं बसून तुला चेहऱ्यावरची स्माईल सांगते तुझी, तू का करून घेतलाय.
गेला. बरं चला, गिऱ्हाईक करा आमचं.
खरं सांग. होय, सोफा दे, सोफा दे, सोफा.
सोफा देऊन टाका आणि हे बघा. हा हा सोफा सोफा फायनल करायचा आणि तो काय करायचा?
सोफा कुठला सोफा? सोफाला म्हणून करा की.
एक काम कर, सोफा राहू दे, सोफ्यावर सगळे बसतात.
हा.
तू सासूला कॉट घेऊन दे आणि मऊ मऊ गादी दे. सासू झोपली की म्हणा पाहिजे, अ ग माझा ते जावाई, असं करायला पाहिजे.
बरं आहे की.
हा,
हा. ए हा, सोफा बी आणला.
जळगावला कधी येणार दादा तुम्ही? जळगाव लय लांब आहे हो दादा, मिळत नाही यायला. हा बोल बोल, पाटण बोल, काय ते विषय तू कटका कर, मला परत परत ते वेळ नको.
हे बघ.
कुठे काय आज मम्मी ठरवणार.
त्याला गिफ्टचा विषय.
मग अ, तुझं स्वतःच काय मत आहे की नाही? अरे ह्याच्या घरात गिफ्ट काय द्यायचं ना ह्याला विचारत नाहीत, आणि
मम्मी मम्मीच काय ते.
विचारायचं बरोबर आहे की.
याची सासू घर बांधकाम कसं करायचं, दर कसं ठरवायचं त्याला ह्याला बोलून घेतला. जा की मर्दा, गिफ्टच्या नावानं बोंब
बर, हे सोफा सासरवाडीत देणार. हा, हे भाडं घेणार नाही.
पहिले तो मोम डिलिव्हरी
संपला की विषय.
हा आणि
हा सर्जा
होम डिलिव्हरी त्यांना.
हवा हा हा पाहिलं हे फुकट टाकतो म्हटलाय आणि मी धरायला जाणार मदत करायला, कारण ते बी भाडे घेईन.
फायनल, आणि आम्ही सगळी जेवायला.
हा आम्ही जेव्हा चला सोफा घालाय ठरला.
चला.
चला, बरं झालं.
चलो बाय सगळ्यांना.